गड किल्ले कितीतरी, म्हणून म्हणलं जरा पाऊस.
आज ट्रेकला आले ते बरं झालं. लास्ट
येस, इझी आहे.
इझी.
मध्ये दिसतोय तो कमळगड आहे, ठीक आहे.
2 मिनट में मैगी नहीं बनती, ये देखो 10 मिनट हो गए. Party on, birthday party.
हा.
जय शिवराय मंडळी, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. किल्ले रोहिडा भोरजवळ वरंधा घाट मार्गाकडे जाणाऱ्या रस्त्यावर लक्ष ठेवून असणारा व चोहोबाजूंनी तोरणा, राजगड, सिंहगड, पुरंदर, कमळगड, केंजळगड अशा महत्त्वपूर्ण किल्ल्यांनी वेढलेला हा किल्ला म्हणजे किल्ले रोहिडा. भोरजवळील भाटघर धरणावरील फेमस नेकलेस पॉईंटवर थोडा वेळ थांबून आम्ही पुढे निघालो. रोहिडा किल्ल्यास भेट देण्यासाठी आपणास पुणे, भोर, खानापूर ते गडपायथ्याचे बाजारवाडी गाव असा प्रवास करावा लागतो. पुणे ते रोहिडा अंतर 65 किलोमीटर आहे. भोरमध्ये पोहोचल्यावर महाराजांचं अप्रतिम असं स्मारक आहे. तिथे वंदन करून आम्ही तिथे साईडला असणाऱ्या हॉटेलमध्ये नाश्ता केला. आज आपल्यासोबत नेहमीप्रमाणे शुभम, समाधान दादा आणि महेंद्र सर आणि त्यांची 9 वर्षाची मुलगी सोबत होती आणि तिचा आज पहिलाच ट्रेक होता, त्यामुळे ती खूप एक्सायटेड होती. पण तिची आणि माझी पहिलीच भेट होती, त्यामुळे एवढं आमचं स्टार्टिंगला बोलणं झालं नाही. नंतर तुम्ही पुढे व्हिडिओमध्ये बघा किती आम्ही मजा केली. तर बाजारवाडी गावात पोहोचल्यानंतर समोरूनच आपल्याला सुस्तावून पडलेला रोहिडा लक्ष वेधून घेतो. तुम्ही आता पाहू शकता.
जय शिवराय मंडळी. तर आता आपण आलोय बाजारवाडी या गावामध्ये, जे आहे रोहिडाचं, किल्ले रोहिडाचं बेस विलेज. इथं आपण आता गाडी लावली आहेत, आपली इथं गाडी लावलेली आहे शूज वगैरे घालून. इथून आपण ह्या रोडने आलोय आणि जो माझा पाठीमागचा रोड आहे इथून आता आपण ट्रेकला स्टार्ट करणार आहे. हा जो रोड आहे तो. तर आपल्यासोबत आज आहे शुभम, महेंद्र सर, त्यांची मुलगी मिराया आणि समाधान दादा. तर आता आपण थोडाच वेळात ट्रेकला स्टार्ट करणार आहे.
शाळेसमोर गाडी लावून येथील पाण्याच्या टाकीजवळील रस्त्यावरून आम्ही ट्रेकला सुरुवात केली. सकाळचे 7:15 7:30 झाले होते तेव्हा आम्ही ट्रेकला स्टार्ट केले. बुरहाने मासीर या फारसी ग्रंथानुसार बुरहान निजामशहाने जिंकून घेतलेल्या 58 किल्ल्यांपैकी रोहिडा हा एक किल्ला होता. पुढे बराच काळ हा गड निजामशाहीच्या ताब्यात होता. 1656 पर्यंत हा किल्ला आदिलशहाकडे होता. त्यानंतर महाराजांनी हा किल्ला जिंकून घेतला आणि या गडाचे नामकरण विचित्रगड असे केले गेले.
ढग खालीच आहे.
हा व्ह्यू बघा, आज सह्याद्री मेहरबान आहे आमच्यावरती, काय व्ह्यू दिलाय हा शुभम.
हा ना, कडक, एक नंबर.
चला पुढे जाऊ आपण आता.
पाऊस नव्हता आणि पावसाळ्यात दिवसांमध्ये असं ऊन, त्यामुळे वातावरण एकदम छान झालं होतं आणि त्यामध्ये ट्रेकिंग करताना एकदम भारी वाटत होतं. म्हणजे असा व्ह्यू मी तरी अनुभवला नव्हता. किल्ल्याकडे जाणारी वाट अगदी सोपी आहे, त्यामुळे तासाभरात आपण किल्ल्याजवळ पोहोचतो.
सगळ्यात असं वातावरण भेटणं सह्याद्रीमध्ये कुणाला पण नाही भेटत. इथे पाठीमागे व्ह्यू बघा. आईच्या गावात आज ट्रेकला आले ते बरं झालं. लास्ट टाइम लास्ट वीक मध्ये खूप पाऊस होता. कसं आहे?
जसं आम्ही वरती जात होतो तेव्हा मध्ये धुक्यामध्ये दिसणारा आम्हाला किल्ले रोहिडा दिसत होता. पण मिराया छोटी होती आणि तिचा हा पहिलाच ट्रेक होता, त्यामुळे आम्ही थोडंसं हळूहळू चालत होतो, तिला एनकरेज करत होतो. फक्त 9 वर्षात ट्रेकिंग करत होती ती आणि ही खूप चांगली गोष्ट होती माझ्यासाठी आणि मी तिच्याकडून पण इन्स्पायर होत होते, कारण मी आत्ताच ट्रेकिंगला स्टार्ट केली होती, 1 वर्ष झालं.
ऑलमोस्ट आपण पहिल्या दरवाजापर्यंत पोहोचलोय.
कधी झाडावर असतं, कधी ओपन असतं.
How's the josh guys?
जबरदस्त. हाय हाय.
चलो let's go. Chhatrapati Shivaji Maharaj की.
जय.
तुमची कशी पळापळ चालली बघा. इकडे इकडे बघू शकता, इकडे ऊन पडलंय आणि इकडे वरती बघा काय व्ह्यू आहे. आणि शुभम आमचा बघा, आणि इकडे समाधान दादा ढगांना कैद करण्यात एक्सपर्ट. हे दोघं बघा, हे दोघं इथे मिरायावरती आली, तिचा हा फर्स्ट ट्रेक आहे तरी पण ती आली. आणि हे दोघं बघा, हे दोघं अजून खाली आहेत. ए चला रे लवकर. फॉग झालाय पूर्ण, म्हणजे पूर्ण वातावरण चेंज झालंय गाईज. बघा खाली आपण ऊन होतं, म्हणजे आता पण ऊन आहे तिथे, आम्ही वरती आलोय त्यामुळे असं दिसतंय.
तिथं बारीक ऊन आहे.
पण ऑलमोस्ट पोहोचलोय पहिल्या दरवाजाजवळ आणि सगळीकडे फॉग आहे, म्हणजे पूर्ण स्वर्गात गेल्याची फिलिंग येते आता सध्या.
किल्ल्याचे पहिले प्रवेशद्वार अत्यंत देखणे आहे, गणेश दरवाजा, जिथे आता आपण पोहोचलो आहोत. गडाचे संवर्धन करणाऱ्या संस्थेने येथे लाकडी दरवाजा बसवला आहे. गडप्रवेश केल्यानंतर थोडी उभी चढण पार केली ना तर आपण गडाच्या दुसऱ्या दरवाजाजवळ येऊन पोहोचतो. दुसऱ्या प्रवेशद्वाराच्या उजव्या हाताला भिंतीवर गजशिल्प तर प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूस शरभशिल्प कोरलेले आहेत.
दरवाजा आणि इथे पाण्याचं टाका आहे, म्हणजे तुम्ही पाहू शकता एवढं स्वच्छ पाणी आहे.
पाणी आहे भरपूर आपल्याकडे.
म्हणजे त्या काळी कशी सुविधा केली असेल बघा. गडावरती पाण्याचा साठा, वाटणार पण नाही की इथे पाण्याचा टाका असेल.
हे भरपूर लांबपर्यंत आहे.
भरपूर लांबपर्यंत आहे.
हो.
गडावरील फत्ते बुरुज इथे तुम्ही पाहू शकता.
डाव्या हातावरील भिंतीवर मराठी व उजव्या हातावरील भिंतीवर फारसी भाषेत शिलालेख आहेत.
हे रेडिओ सुरू आहे इथे,
शिलालेख 5 ओळींचा आहे.
ऑडिओ ऑडिओ
ऑडिओ
या शिलालेखावरून निष्कर्ष निघतो की 1656 पर्यंत हा गड आदिलशाहीच्या ताब्यात होता.
खूप छान केलंय, मानलं पाहिजे.
तसेच त्यानंतर कित्येक वर्षे मराठ्यांच्या ताब्यात असूनही हा शिलालेख तोडला किंवा काढला गेला नाही.
म्हणजे जे कोणी नवीन येईल त्याला गडाची माहिती देता येईल इथून. खतरनाक. हा दादा, एक नंबर.
गडावरील तिसरा दरवाजा, या दरवाजाच्या डाव्या हाताला मराठी व उजव्या हाताला फारसी भाषेतील शिलालेख कोरलेला आहे. तिसऱ्या दरवाजातून आत आल्यावर आपल्याला राजसदरेचे काही अवशेष दिसतात. पुढे गडावरील हनुमंत मंदिर आपल्याला पाहायला भेटतं. टीम हडपसर यांच्याद्वारे या मंदिराचं संवर्धन झालेलं आहे. सदरेच्या मागे रोहिडेश्वराचं मंदिर आहे. रोहिडेश्वर मंदिराच्या पुढे समाधी शिल्प व एक शिवलिंग आपणास दिसून येतं.
हा बरोबर आहे.
गडाचा नकाशा इथे पूर्ण मॅप दिलेला आहे, म्हणजे आपण कुठून आलोय, बाजारवाडी गावातून, तिथून किती किल्ले दिसतात, कमळगड, किल्ले रायरेश्वर,
मग इथनं आता आपण जर असं गेलो ना साईडने, इथून साईडने असं जाऊन इकडे गेलो तर इथे एक बुरुज आहे, इकडे एक बुरुज आहे.
हे सगळं पाहू शकता.
म्हणजे इकडे जो बुरुज लागतो ना, इकडे कमळगड आहे तुमचा.
सकाळी मंदिरात देवपूजा सुरू होती, सो बाहेरूनच आम्ही दर्शन घेतलं. हा मंदिराच्या पाठीमागचा तलाव.
ते काही काम झालं उत्खनन वगैरे, तेव्हा ही भांडी किंवा हे अवशेष सापडले, ते इथं त्या टीमने जतन केले आहेत बघा. जातं दिसतंय, परत हे मडक्यांचे अवशेष दिसत आहेत आणि हा पाटा दिसतोय. विशेष म्हणजे पाटा आता पण आपण यूज करतोय,
युट्यूबवर टाकत असतील.
खलबत्ता. हा, तर तुम्ही पाहू शकता इथे
गडावरील बलाढ्य असा बुरुज, शिरवली बुरुज.
शिरवले बुरुजाकडे जाणारी वाट थोडीशी अवघड आहे, मीन्स थोडं दिसत नाही इथे, पण इथे वाट आहे, तर वरती जायचं आपल्याला, वरती जाणार आहे मंडळी. तर आता आपण आहोत किल्ले रोहिडा अथवा किल्ले विचित्रगड, आणि आपल्या समोर मी तुम्हाला काही इथून एक काही किल्ले दिसतात, काही धरण दिसतात, तर ते मी तुम्हाला सांगणार आहे.
मधी दिसतोय तो कमळगड आहे, ठीक आहे. हा आरिका तलाव आहे, तो दिसतोय तो केंजळगड.
हा
त्या साईडने इकडे आली, हे जे ढग दिसतात ना ह्याच्या मागे रायरेश्वर, हा नीरा देवदरा डॅम आहे आणि इकडे तुझा भाटघर डॅम.
रायरेश्वर.
अजून इथून आपण पलीकडच्या बुरुजला जाऊ ना, तिकडनं राजगड दिसेल.
हा
आता आपण शिरवले बुरुजाकडून आपण दामगुडे हा जो बुरुज आहे तिकडे चाललोय.
हे बघा ना, फुल.
इथून ना पाणी याला हे आलंय, पाण्याचं दार इथं थांबतात ना,
हा हा,
शेवाळ आले.
त्याच्यामुळे ते शेवळ नाही, त्याच्यावर पाणी थांबले, दव थांबले, त्याला ते आडून वार येतं ना, ते अजून
त्याच्यामुळे ते
ते थंड येते एकदम.
थंड येते.
हा
खतरनाक सह्याद्रीचा एसी म्हणता येईल. हा एसी
हा, सह्याद्रीचा एसी कमळगड.
गडावरील चुन्याचा घाणा इथं दिसतो. तिथून पुढे गेल्यावरती असे अनेक टाके आहेत गडावरती आणि टाक्यांची रचना ही खूप वैशिष्ट्यपूर्ण केलेली आहे.
हा तो ये देखो, ये कैसे बनाया है
तुम्ही इथे पाहू शकता, हे टाकं भरल्यानंतर येथील पाणी खालच्या टाक्यामध्ये पडेल अशी ही रचना केलेली आहे. म्हणजे तेव्हा कशी सुविधा केली आणि कसे विचार करून हे पाण्याची टाकी बनवले असतील हे आपण इथून शिकलं पाहिजे. गडावर अनेक बुरुज आहेत. आता आपण आहोत पाटणे बुरुज यावरती.
चालू आहे रे, कचरा घेऊन जायचं खाली.
मॅगी.
हा केलं, ऑन केलं का?
ऑन केलेला आहे.
ओके.
शुभम मॅगी करतोय, मॅगीची पार्टी देतोय.
मॅगीची पार्टी माझ्याकडनं. काय तुम्ही
पातेला आणलंय मी, मॅगी आणले मी, फक्त गॅस घेऊन आलाय हा.
मग मेन स्टोन नाही आणला तर काय करणार?
हा ते पण बरोबर आहे.
सोल मीठ आणलं.
व्हायला पाहिजे का मॅगी?
ठीक है.
5.
5 6 ठीक है, एक सर्व के.
2 मिनट में मैगी नहीं बनती. ये देखो 10 मिनट हो गए.
अरे वा, थांब.
वाह, हे आठवण राहणार आहे आपला.
गरम है बेबी.
गरम है, गरम है, बहुत गरम है वो
गरम है ना, ये इस साइड पकड़ो.
Party on,
भाई. हे बघ सामान, बघ एकदा.
party on, birthday party.
Birthday party है,
बर्थडे पार्टी.
मेरा भी बर्थडे, दोनों का
बर्थडे पार्टी.
आज काय नाहीये.
बर्थडे पार्टी.
अरे तू फोटो काढ दे,
अरे आपका कब हुआ?
मेरा
हाँ,
मला वाटलं Video.
31st.
आपका भी हुआ.
इथे काही चम्मच, काही प्लेट वगैरे काही नाही. केळीचं पान होतं ते मस्त धुवून घेतलं होतं आणि हातानेच आम्ही खात होतो. हे क्षण असतात ना, हे आपल्याला खूप लक्षात राहतात.
मस्त वाटते. चला लवकर. कुठल्याही गडावर आपण जातो ना तर त्याच्यावरती कचरा वगैरे असतो भरपूर. तर एक उपक्रम करायचा, ज्याला जसं पॉसिबल काय हा हे कुशी गेले टाकलं, ज्याला जसं पॉसिबल होईल ना त्यांनी एक छोटी हे आणली ना गार्बेज बॅग, थोडा कचरा टाकला की प्रत्येक जण घेऊन जाऊ शकतो.
हे टाक त्याच्यामध्ये, हे पडले
एवढं काय नसतं.
गडाच्या खाली घेऊन जाऊ शकतो.
ज्याला जेवढं शक्य आहे तो घेऊन गेला ना काहीतरी क्लीन राहील. जेवढं लोक कचरा करतात.
बरोबर.
हा आहे गडाचा वाघजाई बुरुज आणि आपण आता पुढे जाणार आहोत. इथे आहे गडाचा चोर दरवाजा, इथे तुम्ही पाहू शकता. गडाच्या पायथ्याला असलेल्या गावातील लोकांची पहारेकऱ्यांची नावे या बुरुजांना देण्यात आली आहेत. इंग्रजांच्या काळात सुधागड, तुंग, राजगड, तोरणा या किल्ल्यांप्रमाणेच रोहिडा किल्ला सुद्धा भोर संस्थानाच्या ताब्यात होता.
तर आणि आपला विचित्रगड म्हणजेच किल्ले रोहिडाची भटकंती कंप्लीट झालेली आहे.
घंटा कोणासोबत इंग्लिश बोलत नाही.
आता आपण गड परतीची वेळ झाली, आपण उतरत आहोत. 7:30ला गड चढायला स्टार्ट केला होता आणि आता 11:30 वाजून गेलेत, म्हणजे आता आपण ऑलमोस्ट अर्धा गड उतरलेला आहे. गर्दी वाढत आहे, लोक आता येत आहेत, काही लोक चालले आहेत, पण आम्हाला काही सकाळी गर्दी भेटली नाही, त्यामुळे तुम्ही मोस्टली सकाळी 6, 6:30च्या दरम्यान ट्रेक स्टार्ट करा.
आत्ता केंद्रगडच्या थोडंसं अलीकडे कमळगड आम्हाला दिसत होता या पूर्ण वातावरणात. पाण्याच्या टाकींची अनोखी रचना, संपूर्ण माथा वेढणारी तटबंदी, शिरवले, वाघजाईसारखे लढाऊ रचनेचे बुरुज, शिलालेख व शरपशिल्प, गडावरून दिसणाऱ्या आसपासच्या किल्ल्यांचे विहंगम दर्शन या सर्व दुर्गवैशिष्ट्यांमुळे हा किल्ला आपल्या मनावर एक वेगळीच छाप सोडतो.
किती कचरा गोळा केला ना आपण.
हो, अरे बघ, आपण तरी या गडावरती आपल्याला वाटलं नाही की तेवढा कचरा असेल. कधी हे आपण थोडं थोडं कचरा गोळा करत गेलो, थोडं थोडं एकदम एक एक रॅपर बॉटल वगैरे, तर एवढा कचरा गोळा झाला.
हा ना.
असं जर प्रत्येकाने केलं तर किती म्हणजे गड किती स्वच्छ राहू शकतात. म्हणजे प्रत्येक ग्रुप येतोय, ही बॅग जास्त जड नाही, हा खूप हलकी बॅग आहे, ती प्रत्येक जण घेऊन आलं तर प्रत्येक गड किती स्वच्छ राहील.
नाही, प्रत्येकानंच उचलले पाहिजे. आणि आपला तिथं गेला सुचलं म्हणून आपण हे केलं ना.
हो, हे सगळ्यांनी प्रॅक्टिस केली पाहिजे, खूप चांगली प्रॅक्टिस
आणि आपलं बघून लोक कचरा पण करणार नाहीत वरती, ऍटलिस्ट उचलताना तरी.
करणार नाहीत. ऍटलिस्ट आपण हे घेऊन चाललोय हे बघून पुढं जे आपल्या समोरून लोक चालले ते घेऊन जाणार कचरा तरी परत आणतील. आणि काय अवघड काम नाहीये, आपण घेऊन जातोय कचरा तो आणायचा.
आणि खूप हलका पण आहे, असं नाही की बाबा जड आहे.
हा,
तुम्हाला जेवढा पॉसिबल होईल तेवढा तुम्ही घेऊन नेऊ शकता खाली.
नक्कीच करू शकता. हा.
जय शिवराय.
गडावरून पाय उतार झालो पण अजूनही मन गडावरतीच होतं. असा हा रोहिडा ट्रेक आपला कंप्लीट झाला आहे. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. बाय बाय, पुन्हा भेटू नवीन अशा भटकंतीमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या.